तर काय नाव आहे तुमचं?
मी चंदन दगडू लांडगे, धाराशिव.
गाव?
मी राज्य कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचा राज्याध्यक्ष कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहे.
हं. तर आज निवेदन दिलं तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांना, काय?
हो, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या वतीने आज रोजी माननीय कलेक्टर साहेब यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार मध्यान्ह भोजना योजना चालू आहे आणि ती अगदी योग्य प्रकारे महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेमध्ये राबवली जाते.
मध्यान्ह भोजन योजना म्हणजे नेमकं काय, कसं काय ते योजनेचं कसं स्वरूप कसं आहे त्याचं, कसं कशी योजना राबवली जाते?
मध्यान्ह भोजन योजना म्हणजे ग्रामीण भागामधले जे काही विद्यार्थी आहेत, इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतचे किंवा त्या त्या शाळेमध्ये अवेलेबल असणारे विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांना दुपारच्या भोजनामध्ये
भोजनामध्ये म्हणजे जेवण म्हणा,
जेवण जेवण जेवणामध्ये सकस आता आहार दिला जातो.
सकस म्हणजे कसं?
त्यामध्ये भात आहे, त्याचबरोबर असणारे उस उसळी, विविध डाळी, वरण भात, त्याचबरोबर आठवड्या आठवड्यातून दोन वेळा सकस आहार दिला जातो, अशी योजना आहे.
बरं, हा, मग
आणि या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्यातून प्रत्येक शाळेतील मुख्याध्यापकांना मध्यान्ह भोजन योजनेची माहिती रोज रोजच्या रोज ऑनलाईन भरायला भाग पाडलं जात आहे. आणि ही भरत असताना आमचा खेड्यापाड्यामध्ये राहणारा शिक्षक, कार्य करणारा शिक्षक त्या ठिकाणी त्या मोबाईलमध्ये रेंज येईल किंवा नाही याची गॅरंटी नाही. त्यामुळं त्या शिक्षकांना, त्या मुख्याध्यापकांना एमडीएम ची माहिती भरताना विविध प्रकारच्या अडचणी येत आहेत. आमचं असं मत आहे की आज आम्ही निवेदनाद्वारे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तसेच शिक्षण सचिवांना अशी विनंती केलेली आहे की ज्या प्रकारे अशा अंगणवाडी ताईंना ज्या प्रकारे मोबाईल देऊन त्यांच्या योजनांची परिपूर्तता मोबाईलवर केली जात होते, त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील तमाम मुख्याध्यापकांना मोबाईल देण्यात यावे आणि त्यांचं सिम सिम कार्ड त्यांचं देण्यात यावं, जेणेकरून त्याचा वापर फक्त आणि फक्त शासकीय कामासाठी होईल, अशी आमची मागणी आहे. आज रोजी एमडीएम ची माहिती भरावी यासाठी वरून फार प्रेशर आणलं जात आहे आणि हे प्रेशर जर नको असेल तर शासनाने सर्व मुख्याध्यापकांना मोबाईल आणि सिम कार्ड पुरवण्यात यावी ही विनंती करत.
किती दिवस किती दिवसाची मुदत देण्यात आली?
सर, रोजच एक ना एक मेसेज आमच्या मोबाईलवर धडकतो आहे की या या वेळेमध्ये एमडीएम ची माहिती भरलीच पाहिजे, नाही भरली तर तुमच्यावर कारवाई केली जाईल. येत येणाऱ्या पंधरा तारखेपासून जे आमचं शैक्षणिक वर्ष चालू होणार आहे, या शैक्षणिक वर्षामध्ये तर एमडीएम ची माहिती जर नाही भरली तर कडक अशी कारवाई केली जाईल, असे मेसेज आम्हाला येऊन आलेले आहेत.
तर तसे मोबाईल जर नाही मिळाला तर मग पुढे काय करणार?
तर त्यासाठीच आम्ही निवेदन दिलं ना.
जर नाही मिळाले तर काय करणार? काय असेल ते?
सरजी, यानंतर जर नाही दिलं तर येणाऱ्या कारवाईला आम्ही न्यायालयामध्ये दाद मागूयात.
न- निश्चित न्याय- न्यायालयामध्ये दाद मागूयात. आणि जर शासनाने आम्हाला मोबाईल जर पुरवले आणि मोबाईल पुरवल्यानंतर जर आम्ही आमच्या कामामध्ये अ, जर अ, कमीपणा कमी करत असू तर निश्चित आम्हाला आमच्यावरती कारवाई केली जावी. परंतु जर आम्हाला ह्या सुविधा जर उपलब्ध नाही करून दिल्या आणि कारवाईला जर भाग पाडलं जात असेल तर आम्ही निश्चित ते सहन करणार नाहीत. जर कारवाई झाली तर महाराष्ट्राचे मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या वतीने न्यायालयामध्ये दाद मागण्याची आमची तयारी आहे.